नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. मी मयूर कांबळे. आज आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुणे ह्या शहरातील निसर्गरम्य ठिकाण असलेलं कात्रज शहर हे पाहत आहोत. तर मित्रांनो, बघू शकता किती सुंदर हे शहर आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये डोंगराच्या कुशीत वसलेलं हे शहर किती अद्भुत आणि सुंदर नजारा हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो, इथे येण्याचं कारण असं आहे की माझी सासरवाडी ह्या ठिकाणी असल्यामुळं संत रविदास मंदिर ह्या ठिकाणीच आहे. तर मी पुढच्या व्हिडिओ व्लॉगमध्ये तुम्हाला ते मंदिर दाखवणार आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला दाखवत आहे की ह्या ठिकाणचं एक खूप सुंदर असं शिव मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण देवदर्शनासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, चला मग आपण त्या ठिकाणी जाऊया. तर मित्रांनो, चला आपण त्या ठिकाणी जात आहोत. मी, माझी मुलगी आणि माझ्या साड साडूंची मुलगी आणि मी, हे आमचे साडू आहेत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी मुद्दामून आलेलो आहोत, कारण हे एवढं सुंदर असं मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही नक्की या ठिकाणी या, कारण एवढं शांत निसर्गरम्य वातावरण या ठिकाणच्या आजूबाजूचं आहे की. तर आपण आता मंदिरामध्ये आलो आहोत. तर मी आता पूजा विधी करून काही घेत आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की तसं तर आम्ही महादेवाचे भक्त आहेत, आम्ही आणि माझी पूर्ण फॅमिली, पण तरीसुद्धा ह्या ठिकाणी मी मुद्दामून देवदर्शनासाठी ह्यासाठी आलो आहे की ज्यावेळी मी माझ्या आईचं खूप दुखत होतं थोडंफार, म्हणजे एक दोन वर्षाखाली, त्यावेळी ह्या मंदिराला आम्ही तिथं पाया पडायला गेलो होतो. तर तिथं मी एक प्रार्थना केली होती ही की आईचं बरं व्हावं म्हणून, व्यवस्थित आरोग्य. तर मित्रांनो, आईला फरक पडला आणि मुद्दामून मी ह्या मंदिराला देवदर्शनासाठी गेलो. मित्रांनो, एवढं म्हणजे एक आस्था आहे माझी ह्या मंदिरामध्ये, म्हणून मी ह्या ठिकाणी मुद्दामून आलो. मी आणि माझी मुलगी पाहू शकता की ती म्हणजे पूर्ण पूजा विधी केल्यानंतर देवाचा आशीर्वाद घेतला. तर पाहू शकता मित्रांनो, मी लहान लेकरांना घेऊन ह्या ठिकाणी देवदर्शनासाठी आलो. सोबत आमचे साडू पण आहेत, ते मंदिराच्या बाहेर आहेत प्रांगणामध्ये. तर मी इथं पूजाविधी करून घेतो. आमची खूप श्रद्धा आहे महादेवावर. तसं आमचं कुलदैवत खंडोबा असल्यामुळं आम आधीपासूनच आम्ही महादेवाचे भक्त आहोत.
मित्रांनो, मंदिरामध्ये एक अद्भुत म्हणजे मनाला शांती मिळते, कारण ह्या ठिकाणीच म्हणून नाही तर मी आमच्या अंबेजोगाईला सुद्धा योगेश्वरी देवी मंदिर असो किंवा इतर ठिकाणी खोलेश्वर मंदिर असो व आणखीन अमृतेश्वर मंदिर असो किंवा आणखीन अंबेजोगाईतील जवळपास सगळे मंदिर त्या त्या ज्या ठिकाणी मी देवदर्शनासाठी जातो त्या ठिकाणी मुद्दामून मी काही वेळ थांबत असतो, कारण की मला तिथं एक म्हणजे शांती, मनाला शांती वाटते. मुळातच मला माझी आस्था असल्यामुळे देवांवर मी ते जोपासत असतो. पाहू शकता मित्रांनो, हे जे मंदिरामध्ये तुम्हाला दिसते स्वामी समर्थांची प्रतिमा आहे, तुळजाभवानीची प्रतिमा आहे आणि त्यासोबतच बारा ज्योतिर्लिंगाचं एक पोस्टर आहे ज्याच्या ज्याच्यावर माहिती आहे किती म्हणजे एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत आणि ते कुठं कुठं आहेत याची माहिती त्या बॅनरवर आपल्याला दिसत आहे. किती अशी दिव्य स्वरूपाची ही शिवलिंग मूर्ती ह्या ठिकाणी पाहत आहोत. त्या बाजूलाच श्री गणेशाची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आल्यावर एवढं प्रसन्न वाटतं की एवढं मन ह्या ठिकाणी रमून जातं की घंटे दोन घंटे ह्या ठिकाणी बसून राहिलं तरी तुम्हाला वेळ कसा गेला कळणार नाही. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही आलात तर कात्रज ह्या ठिकाणी आलात तर आवर्जून ह्या मंदिराला भेट द्या, कारण खूप असं दिव्य दर्शन म्हणजे मनाला शांती देणारं हे मंदिर आहे. पाहू शकता मंदिरातला परिसर. मित्रांनो, हे असं सुंदर हे मंदिर, दिव्य अशी शिवलिंग मूर्ती. तर आपण बाहेर आल्यानंतर श्री मारुतीरायांचेही दर्शन घेणार आहोत.
जा पाया पड तिथं, तिथं पाया पड. पड पाय, तिथूनच पाय पड. हा,
तर पाहू शकता हे दोन चिमुकले त्या ठिकाणी श्री मारुतीरायांचे दर्शन घेत आहेत.
जा बाळा, पाय.
लहान लेकरांना खास करून मी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जात असतो, कारण की लहान लेकरांना सुद्धा आपल्या कल्चर बाबतीत आवड निर्माण व्हावी, कारण आपला धर्म त्या त्यावेळेसच वाढेल ज्यावेळी तुम्ही आपल्या लेकरांना धर्माची शिकवण द्याल. कारण की लहान लेकरांना जर धर्माची शिकवण नाही दिली तर ती तुम्हाला पुढे चालून त्यांच्या म्हणजे त्यांना कसं माहीत होईल की आपल्याला म्हणजे आपली हिंदू कल्चर कसं आहे काय नाही. त्यासाठी मित्रांनो, आवर्जून तुम्ही कधी देवदर्शनासाठी जात असाल तर आपल्या घरातल्या मंडळींना, लहान लेकरांना आवर्जून घेऊन घेऊन जात जा, कारण की लेकरांवर एक चांगले संस्कार पडतात त्यामुळं.
आणि लेकरांना चा-, चांगले संस्कार द्यायचे असले तर मित्रांनो फक्त त्यासाठी एकच पर्याय आहे, आपण आपली संस्कृती जपणं आणि आपण आपलं जे जे काही आपलं कल्चर आहे त्याला आपण पुढं नेणं, ज्याच्यामुळं आपल्या लेकरांवरही ते संस्कार पडत राहतात.
बाळ तसंच कर आता जसं केलंस ना.
तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी किती व्यवस्थित सुंदर असं हे नजारा आहे. असं निसर्गरम्य वातावरण. हे माझी लेक, लाडकी लेक कशी खेळत आहे बघा. ती मंदिराच्या परिसरात, कुठल्याही मंदिराच्या परिसरात गेली ती समृद्धीची एक खासियत आहे, त्या ठिकाणी ती अशी रमून जाते जसं काय ते घरच आहे आपलं.
बस बाबा.
म्हणजे माझ्या मुलीला एवढं आवड आहे देव देवाच्या भक्तीची की ती कुठंच असं म्हणजे ती मंदिर कुठलंच असं नाही की त्या ठिकाणी तिला ती गेली आणि तिथं तिला असं तिनं रमली नाही त्या ठिकाणी, म्हणजे ती एक आपलं घर असल्यासारखंच त्या ठिकाणी हरवून जाते तिनं. तर पाहू शकता मित्रांनो, आता हे आपण शिवलिंग दर्शन तर केलेलं आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला पुन्हा एकदा या शिवलिंगचं दर्शन घडवून आणत आहे. हे आहे पूर्ण हॉल मंदिराचा. त्या ठिकाणची पूजा विधी आधीच झाली होती, कदाचित आमच्या अगोदरच कोणीतरी येऊन पूजा केलेली असल्यामुळं हे एवढं सुंदर फुलं ते तसे आम्ही सोबत आणले होते फुलं, पण माझ्या अगोदरच फुलं किती छान असे वाहिलेले आहेत बघा. आणखीन कोणतरी एक भक्त आलेले आहेत त्या ठिकाणी देवदर्शनासाठी. तर हे एवढं सुंदर वातावरण ह्या ठिकाणचं आहे की इथून जाऊच वाटणार नाही. तरी पण आपण मित्रांनो ह्या ठिकाणी भरपूर वेळ घातलेला आहे. आता मी माझ्या मुलीच्या हातात कॅमेरा देऊन तिने सांगितलं की पप्पा तुम्ही दर्शन घ्या व्यवस्थित, मी तुमचा कॅमेरा हँड ओव्हर करते म्हणून. तर आता मित्रांनो परत एकदा मी त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित दर्शन घेतो. आपल्या मनातल्या काही इच्छा असतात त्या मनातल्या मनातच बोलून आशीर्वाद घ्यायचा असतो देवाचा. तर मित्रांनो पाहू शकता किती हे आपले नंदी महाराज.
अरे इकडे बघ. चला आता.
तर आता निघालो तर आपण परतीच्या प्रवासात. देवदर्शन तर आपलं झालेलं आहे. तर मित्रांनो खूप डोंगरावर हे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता किती म्हणजे मोठमोठे डोंगर आहेत ह्या कात्रजमध्ये. पूर्ण शहर ह्या डोंगरावरून दिसतं मित्रांनो.
तुम्ही जर कधी आलात ह्या ठिकाणी तर आवर्जून ह्या ठिकाणी मंदिराला देवदर्शनासाठी या. एवढं सुंदर असं हे एकदम छान मंदिर आहे. कारण की कसं आहे, मंदिर किती मोठं असो छोटं असो, शेवटी भक्ती आपली भावना महत्त्वाची असते. शेवटी देव प्रत्येक कणाकणामध्ये आहे.
फोटो काढू का? चला थांब तिथं. इकडे बघ, तिथं थांब, तिथं थांब, फोटो काढतो. इकडे बघा.
समृद्धीच्या हातामध्ये पाहू शकता मित्रांनो तुम्ही,
चला
आम्ही जे पूजा करण्यासाठी आणले होते पंचबाळ ते सगळे साहित्य ते तिच्या हातामध्ये आहे.
चल, काढले फोटो बाळा. अरे चला आता. ते हो वडाचं झाड आहे.
मी कुठेही गेलं तर ते माझ्या पुढ म्हणजे माझ्यासोबतच असते माझी लेक. तिला एवढी आवड आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आम्ही कुठेही व्हिडिओ म्हणजे देवदर्शनासाठी गेलो तर माझी लेक माझ्यासोबतच असते.
दमानी चल बरं.
आता आम्ही निघालो चौघजण वापस परतीच्या प्रवासात. तर मित्रांनो पाहू शकता डोंगराच्या पायथ्यालाच किती हे पूर्ण कात्रज शहर ह्या ठिकाणाहून ह्या डोंगरावरून दिसतंय. एवढा सुंदर नजारा आहे मित्रांनो हे, कारण खूप मोठ्या टेकडीवर हे मंदिर आहे.
फौज दिला सोडा तुम्ही इकडून माझ्या.
कारण ती पूर्ण कॉलनीच त्या टेकडीवर असल्यामुळं त्या ठिकाणाहून एवढं सुंदर पूर्ण कात्रज शहर दिसते की तुम्हाला असं म्हणजे मोह आवरणार नाही तुमच्या मोबाईलमध्ये हे दृश्य म्हणजे शूट करण्याचा.
हा ये इकडे ये. एक माझ्या हाताला धर, इथं धर ना, हात धर ना. जा दीदीच्या हाताला धर. काही नाही, मी आहे ना. चल दम्मा दम्माने हळू हळू हळू.
एवढं असं सुंदर परिसर तर आहेच आहे, पर वातावरण पण एकदम शांत आहे, सायलेंट.
काय कसं राहिलंय खरं?
आता आम्ही निघालोत, कारण उताराला एकदम असं म्हणजे घसरण्याची भीती असल्यामुळं मी आणि माझ्या मुलीला एकदम हळूहळू घेऊन चाललोय, कारण लेकरं लहान असल्यामुळं तसं पाय सटकून पडण्याचे चान्सेस असतात.
हम्म, हम्म.
त्यामुळं ह्या दोघींनाही मी हात धरून खाली आणले.
हळू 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 हळू.
आता आता इथूनच आम्ही निघालो आम म्हणजे आमच्या जे पाहुणे राहतात कात्रज त्या ठिकाणी मंदिराच्या शे जवळच घर आहे त्यांचं. आता आपण जातो आहोत त्यांच्या इकडं.